नमस्कार, आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारा बिना साखरेचा मोरावळा, तेही फक्त कुकरच्या एका शिट्टीत तयार. म्हणजे अगदी झटपट, खूप जास्त त्रास न घेता अगदीच कमी वेळेत इन्स्टंट मोरावळा, तेही एकदम रसरशीत कसा तयार करायचा तर ते आपण इथे बघणार आहोत. तर असा हा बहुगुणी आवळा, त्याचा मोरावळा इन्स्टंटली कसा बनवायचा तर ते बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरुवातीला आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी इथे आपण आवळे घेत आहोत आणि जर हे आवळे मोजले तर वजनी हे अडीचशे ग्रॅम एवढे आहे आणि त्याच्याच प्रमाणामध्ये अडीचशे ग्रॅम आपण इथे गूळ घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण आवळे हे छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्यानंतर आवळे आपण मिठाच्या पाण्यात अगदी पाच मिनिटं असे ठेवणार आहोत, जेणेकरून मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे अगदी हे टवटव होतात आणि त्याच प्रमाणामध्ये अगदी छानसुद्धा होतात. तर आता आपल्याला हे पाणी आवळ्यामधलं काढून टाकायचे आणि आता हे आवळे एखाद्या कॉटनच्या कपड्याने छान स्वच्छ असे पुसून घ्यायचे, म्हणजे यावरती अगदी पाणी असं राहायला नको अशा प्रमाणामध्ये छान हे पुसून घ्यायचे, छान कोरडे करून घ्यायचे आणि मगच त्यानंतर आपण हे वापरायचे आहे. तुम्हाला जर आवळ्याचा मुरब्बा बनवायचा आहे आणि त्यासाठी जर तुमच्याकडे वजनी प्रमाण नसेल तर त्यावेळेला काय करायचं, तर इथे हे एक पावमध्ये म्हणजे अडीचशे ग्रॅममध्ये जवळपास इथे मध्यम आकाराचे अकरा आवळे इथे बसलेले आहे. तर अशा प्रकारे किंवा अशा अंदाजे तुम्ही इथं आवळे घ्यायचे आणि त्याच्या अंदाजेने गूळसुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे जेवढे आवळे तेवढा गूळ असं हे प्रमाण इथं लागणार. तर इथे आपल्याला आवळ्याला छान टोचन असं द्यायचं आहे, तर त्यासाठी इथं फोर्क किंवा काटेरी चमच्याचा वापर करायचा, म्हणजे त्याला अशा प्रकारे इथं टोचन दिलं जाते. आता वरच्यावर टोचन न देता जोपर्यंत आवळ्याची बी तुम्हाला लागत नाही तोपर्यंत त्याला टोचायचं, म्हणजे यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोकळी निर्माण होते आणि ज्या वेळेला आपण त्या आवळ्याचा मोरावळा करतो त्यावेळेला तिथपर्यंत तो पाक किंवा तो रस छान असा पोहोचतो आणि हा आवळा छान रसरशीत असा होतो. तर इथे घेतलेले आपण हे सर्व आवळे, याला सर्व आवळ्यांना आपण छान अशा फोर्कने चमच्याने टोचन देऊन घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर आपण इथे आता मोरावळा तयार करायला घेणार आहोत. तर सुरुवातीला सांगितल्यानुसार आता आपण इथे कुकरच्या एका शिट्टीमध्ये हा मोरावळा तयार करून घेत आहोत. तर त्यासाठी इथे आपण गॅसवरती कुकर ठेवायचा आहे आणि ह्या कुकरमध्ये अडीचशे ग्रॅम एवढा गूळ इथे घालून घ्यायचा. तर हा गूळ इथे वापरत असताना एकतर तो छान बारीक असा कट करून घ्यायचा, म्हणजे तो पटकन असा विरघळेल. आणि गूळ विरघळण्यासाठी इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, पाणी न वापरताच आपण हा गूळ इथे छान असा विरघळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता आपल्याला हा मोरावळा अगदी टेस्टी बनवण्यासाठी यामध्ये मी दोन कलमीचे तुकडे घातलेले आहे, त्याचबरोबर चार ते पाच लवंग घातलेले आहे आणि चार ते पाच मिरे घातलेले आहे. त्याचबरोबर याला थोडीशी अजून छान अशी टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. तर आता चमच्याने आपल्याला हा गूळ कमी गॅसवरती मस्त असं विरघळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जर तुम्ही गॅस फुल केला ना तर हा गूळ पुरेपूर असा विरघळणार नाही आणि कुठे कुठे करपायलासुद्धा लागेल. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो गॅसवरती मस्त हा गूळ इथे विरघळून घ्यायचा आहे. तर बघा पटकन असा हा गूळ विरघळतो, अगदी एक ते दोन मिनिटसुद्धा मला इथे लागलेले नाही. तर गूळ अशा प्रकारे विरघळल्यानंतर आपण जे टोचन देऊन घेतलेले आवळे आहे तर ते पूर्ण आवळे यामध्ये घालायचे आणि ह्या आवळ्याला गुळाचं असं कोटिंग केलं जाईल अशा प्रकारे त्याला एकत्रित करून घ्यायचं. म्हणजे मस्त असे ह्या गुळामध्ये आवळे मस्त खालीवर करून घ्यायचे, त्याला एकदा परतून घेतल्यासारखं करायचं आणि त्यानंतर आता आपण झाकण बंद करून अगदी लो फ्लेमवरती आपल्याला फक्त एक शिट्टी इथे आणायची आहे. तर कमी गॅसवरती मस्त अशी एक शिट्टी आली की आपण गॅस बंद करणार आहोत आणि मस्त असा आपला हा इथे मोरावळा आपण तयार करून घेणार आहोत. कुकरला एक शिट्टी काढून घेतल्यानंतर आवळ्याला भरपूर प्रमाणामध्ये रस सुटलेला आहे, त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न केलासुद्धा तरीही एकदम छान रसरशीत असा इथं आवळा तयार झाला आहे. बघा काय सुंदर असा याला रस सुटलाय. तर इथेही मी कुकरमध्येच ही प्रोसिजर केली असती, पण हे कुकर थोडं जास्तच खोलगट असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर इथं दिसणार नाही, त्यामुळे मी कुकरमधले हे आवळ्याचं मिश्रण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर आता हा पाक अगदीच अगदी पातळ असा आहे आणि मला अगदी त्याला थोडंसं आळून घ्यायचं आहे, म्हणून आता मी इथे गॅस चालू केला आहे आणि अगदी दोन मिनिट मी फुल गॅसवरती हा छान असा उकळून घेणार. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करणार आणि कमी गॅसवरती अगदीच एक मिनिट म्हणजे जवळपास मी फक्त दोन ते तीन मिनिट इथे हे पाक मस्त असा उकळून घेते, त्याला थोडासा घट्टपणा आणते, म्हणजे आपला मोरावळा अगदी झटपट असा तयार होतो. जर तुमचा मोरावळ्याचा जो पाक आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये पातळ असेल तर जवळपास त्याला पाच ते सात मिनिट एवढं तुम्ही ते उकळून घ्या. मध्यम आचेवरती उकळून घ्यायचं, म्हणजे त्याचा पाक थोडासा हा घट्ट व्हायला लागेल आणि तुम्हाला प्रॉपर ज्या प्रमाणामध्ये मोरावळ्याचा पाक पाहिजे आहे तसा तो तयार होईल. इथे मी मला तरी साधारणतः दोन ते तीन मिनिट एवढंच मी इथं पाक उकळून घेतला आहे, पण तुम्हाला थोडासा कमी जास्त टाईम इथे लागू शकतो. त्यानंतर गरम गरम असताना पाक हा खूप जास्त पातळ दिसतो, पण जसं जसं थंड होईल तसं तसं तो पाक आळून येतो आणि तो अजूनच घट्ट होतो. त्यामुळे ज्यावेळेला पाक उकळत असताना उकळता त्यावेळेला थोडंसं लक्षात ठेवून मगच उकळायचं आणि पटकन असा गॅस बंद करायचा, नाहीतर तो खूप जास्तच पाक इथे उकळून घ्याल आणि तो पाक अगदीच त्या आवळ्याला इथे चिटकल्यासारखं होईल.
तर बघा.
आवळ्याचा पाक प्रॉपर असा तयार झाला आहे की नाही ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे चमच्याने ज्यावेळेला तुम्ही थेंब गाळत असताना त्यावेळेला बघा अगदीच तार तुटल्यासारखा तुम्हाला इथं थेंब दिसत असेल तर अशा प्रकारे आपला इथं आवळ्याचा पाक तयार झालेला आहे. आणि आता मी या स्टेपला इथं गॅस बंद केलेला सुद्धा आहे. तर आता हे आवळ्याचं मिश्रण म्हणजे हा मोरावळा आपल्याला मस्त थंडगार असा करून घ्यायचा आहे.
तर बघा इथे हा मोरावळा खूप जास्त थंड झालेला नसून सुद्धा अगदी कोमट असाच आहे आणि दिसायला अतिशय सुंदर असा दिसतोय. अगदी रसरशीत दिसावा त्याप्रमाणेच हा मोरावळा इथं तयार झालेला आहे. खायला हा अतिशय छान असा लागतो. अत्यंत बहुगुणी असलेला असा हा आवळा आहे ज्याचा आपण इथं मोरावळा बनवला आहे. आवळा खाल्ल्याने भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला व्हिटॅमिन सी भेटते, जे स्किनसाठी म्हणा, केसांसाठी म्हणा, शरीरासाठी म्हणा अत्यंत फायदेशीर असा असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मोरावळा तयार करून बघा, जेणेकरून यामधले कुठलेच घटक वाया जात नाही.
एरवी जर तुम्ही मोरावळा करायला घेतला तर त्यासाठी सुरुवातीला तुम्ही आवळे वाफवून घेता आणि त्यामध्ये असलेले जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकता आणि मग त्यानंतर ते बनवता. पण अशा प्र पद्धतीने जर तुम्ही मोरावळा बनवला तर त्यामध्ये असलेले जे घटक आहे ते त्यामध्येच राहतील आणि अतिशय टेस्टी असा हा मोरावळा इथं तयार होतो. मस्त हा थंड झाल्यानंतर जर तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवला पॅकबंद डब्यामध्ये तर छान वर्षभर असा टिकतोसुद्धा. अतिशय रसरशीत असा हा मोरावळा इथं तयार झाला आहे. खायलासुद्धा अतिशय छान असा लागतो. त्यामुळे एकदा तरी तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. तर मी नेहमी तुमच्यासोबत अतिशय सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते, त्याचबरोबर वजनी आणि वाटी असं छान योग्य असं प्रमाणसुद्धा सांगत असते. तर त्यामुळे तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि याचा हा संपूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.